श्री स्वामी समर्थ. आज इथे आपल्याला बनवायचं आहे झणझणीत मिरचीचा ठेचा. अशा पद्धतीने हे पाहू शकता, दही भाकरी आणि ठेचा खूप सुंदर लागतो आणि 8 दिवस अजिबात काही होत नाही. चला तर आपण वेळ न घालवता ठेच्याला सुरुवात करूया, बनवायला रेसिपी पाहून घेऊया. झणझणीत ठेचा बनवण्यासाठी ते मस्तपैकी कोवळ्या छान मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्यागार एकदम ताज्या मिरच्या आहेत बघा. देठं काढून घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. चला आपण आता पुढची रेसिपी पाहून घेऊया. तर ह्याच्यामध्ये हे मिरच्या टाकून घ्यायचे. ते कढई गरम करायला ठेवलेली आहे मी इथं, त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घ्यायचे आणि आधी थोडंसं असं गरम करून घ्यायचे, मग आपल्याला तेल टाकायचे, नाहीतर मिरच्या फार अशा उडतात. थोडा वेगळा ठेचा आहे, खूप छान लागतो भाकरी आणि ठेचा. काहीच भाजी खावडत नसेल ना, हे ठेचा करून बघा. मीडियम टू लो गॅसवर ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत बघा. मिरच्या अशाच थोड्या भाजलेल्या आहेत बघा. आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं वरती. हा ठेचा खलबत्त्यात वाटायचा, मग चव आणखीन सुंदर होते. नाही तुम्हाला वेळ नसेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण खलबत्त्याची चव जरा वेगळीच असते. हे पहा, मिरच्या छान मी इकडून तिकडून करून छान भाजून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कधीही सगळ्यात आधी मिरच्या भाजायच्या, म्हणजे मिरच्या छान अशा सुकल्या जातात, मग ठेचा खूप सुंदर लागतो. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते मी. एक 2-3 चमचे, मोठे 2-3 चमचे शेंगदाणे आहेत. पोहे खायचा चमचा असतो ना, इथं 2-3 चमचे शेंगदाणे घेतले, हे भाजून घ्यायचे. शेंगदाणे कमी गॅसवर भाजायचे. शेंगदाणे पण छान भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याच कढईमध्ये एक 10-12 पाकळ्या लसण टाकायचा, किंचित असं तेल टाकायचं थोडंसं, एक फोड टमाटे टाकायचे. मी 4 भाग केलेले आहेत. थोडीशी चव वेगळी लागते, म्हणजे तिखटपणा थोडासा दूर होतो. जर तुम्हाला झणझणीत आवडत असेल ना तर टमाटर नाही टाकलं तरी चालेल. टमाटर थोडंसं टाकलं ना लहान मुलं सुद्धा ठेचा खातात. काय करायचं, हे लसण काढून घ्यायचं मिरच्यासोबत, म्हणजे लसण छान भाजलेलं आहे. आणि असंच गॅस बंद करून हे टमाटे छान नरम होतात, असेच ठेवून देऊया आणि गॅस बंद करून घेऊया. इथे एक माझ्याकडे मोठा खलबत्ता आहे, मी खलबत्त्यामध्येच ठेचा वाटते. चटणी पण मी खलबत्त्यामध्येच वाटते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ठेचा वाटून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी 1 चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं थोडंसं घसडून घ्यायचं, असं म्हणजे असं थोडंसं वाटून घ्यायचं. जिरं थोडंसं वाटल्यानंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे. हे पण थोडंसं वाटून घ्यायचं. मग आपल्याला मिरच्या टमाटर टाकून वाटून घ्यायचं. शेंगदाणे पण छान वाटलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण भाजलेली मिरची, टोमॅटो वगैरे सगळं टाकून घ्यायचंय. लसण आणि मिरच्या भाजलेल्या, थोडंसं भाजलेलं टोमॅटो, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर थोडी जास्त टाका. आता ह्याला वाटून घेऊया.
चमच्याने थोडंसं खालीवर खालीवर करून हा ठेचा एकदम बारीक असं वाटून घ्यायचा. एकदम पीठ नाही करायचं, थोडासा मीडियम जाड ठेवायचा, म्हणजे ठेच्याची चव येते. मस्तपैकी ठेचा आपल्याला वाटून झालेला आहे. ह्याला थोडासा मी तडका देणार आहे, तुम्ही असं पण खाऊ शकता. इथे मी थोडासा तडका देणार आहे. हे बघा, एकदम बारीक पण नाही केलं, एकदम मोठं पण नाही, अशा पद्धतीनं वाटून घ्यायचं. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. एका प्लेटमध्ये काढून घेतलं. याला थोडासा तडका देऊया आता. ज्यामध्ये आपण मिरच्या भाजलोत ना त्याच कढईमध्ये मी तडका देणार आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. ह्या ठेच्याला लिंबू साखर वापरायची अजिबात गरज नाही आहे, कारण की आपण एक टमाट्याची छोटी फोड टाकलेली आहे, पूर्ण त्याच्यामध्ये उतरते चव. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आबडधोबड वाटलेला लसण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा. लसण छान भाजला की आपला ठेचा टाकून द्यायचा. लसण छान खरपूस भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपला आता हा ठेचा टाकून घेऊया. मी हळद वगैरे काही वापरले नाही आहे ह्या ठेच्याला, असाच हा ठेचा खूप छान लागतो. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करणं झालं की गॅस बंद करून घ्यायचा. काही याला शिजत वगैरे बसायची काही गरज नाही आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि थोडंसं या कढईमध्येच ठेवायचा. हा ठेचा तुम्हाला 8 ते 10 दिवस काहीच होणार नाही ह्या ठेच्याला. आता हा ठेचा आपला तयार आहे. नक्की करून पहा. धन्यवाद.